नमस्कार मंडळी, आपल्याजवळ आता आपल्या समोर जे आहे ते बागबान म्हणून काम करतात सगळ्या आमच्या भागात. तर ते संत्र्याविषयी त्यांना बरीचशी माहिती आहे, ते आपण थोडीशी जाणून घेऊया. काका राम राम, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राम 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 राम. सहदेव तुकाराम गायकवाड, राहणार दारव्हा, कृष्णनगर.
राहणार दारव्हा. बरं ठीक आहे. तर आता समजा हे जे झाड आहे या झाडाचं सगळ्यात पहिले वॉटर सकर कसं ओळखायचं?
हा, हे हे जे वॉटर सूट आहे ते हे ज्या प्रकारचे येलाच्या डांगा जातात, हा हे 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 तुरे निघाले, हे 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 तुरे निघाले की इले म्हणायचं हे वॉटर सूटची डांग आहे, पाण्यापासून तयार झालेली.
हां हां, मग हे ओळखायची कशी समजा आता? हां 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 बरं बरं. मग आता हे जे नॉर्मल डांग आहे या नॉर्मल डांगीत इकडून येणार.
हा, हे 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 काही हे नॉर्मल डांगा जे आहेत हे हे नॉर्मल डांगा आहेत, हे झाडापासूनच तयार झालेले आहेत.
हां हां, म्हणजे हे अच्छा हां,
हे राहू द्यायच्या फक्त. हे डांग झाली, हे झाली, हे दोन काढून फेकायच्या. हे खालचा बहुत हां बस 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 हो, पुढे धरून चापट येते ते.
म्हणजे ज्यांचा कलर हिरवा आहे असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर? अशीच ओळख आहे ना? आता पहा, ही जी फांदी आहे ही फांदी झाडाचा कलर आहे, हिला झाडाचा कलर नाही आहे, हे हिरवे आहे, म्हणजे हे वॉटर सकर आहे.
हो, हे हे फांदी झाडाचा कलर आहे. हां, नाही आहे, नाही, हे हे हां वाट हां हो, हे हे म्हणजे निकालच आले त्याच्यातनी.
आणि हे हे मग हे हे
हे हे हे खालच्या जे हिरव्या जे दिसतेत ते पूर्ण वॉटर सूटच्याच आहेत.
वॉटर सकर झालं जे हिरव्या दिसते ते. हां, झाडाला बोर्डो पेस्ट कधी कधी लावला पाहिजे?
हे हिवाळ्यातनी जे अकरावा महिना आहे ते ते बाराव्या महिन्यापासून याची सुरुवात चालू पाय झालू पाहिजे.
हां, झाली पाहिजे लावण्याची. कुठून कुठपर्यंत लावलं पाहिजे म्हणजे लावते वेळेस?
ते हे जे मोठं झाड आलं समजा सहा सात आठ वर्षाचं जे झाड आहे ते याला अडीच फूट आला पाहिजे कलर.
हां हां हां, किती जुनं? हां, जमिनीपासून अडीच फूट.
जमिनीपासून ते बांधा जे लावलेला आहे तिथून अडीच फूट आला पाहिजे तो कलर.
हां हां, बरं. निळा जे बोर्डो पेस्ट म्हणतो आपण त्याच्यात काय काय टाकायचं?
हो, शंभर झाडासाठी एक किलो मोरचूत, सात किलो चुना, अर्धा किलो डिकेमाली, पन्नास ग्रॅमवाल्या तीन हिंगाच्या डब्या, हिंगाच्या तीन डब्या आणि अर्धा लिटर ट्रेपेंटाईल.
श श हां, सात किलो चुना, अर्धा किलो डिकेमाली, पंधरा ग्रामवाल्या तीन डब्या, आणि ऑइल, हे एवढं टाकायचं.
हो हो. आणि त्याच्यात जर कास्तकाराला टाकायचं असलं तर यम पंचेचाळीस टाकायचं, एक पावाचा पुडा, एक पाव बाय शंभर झाडासाठी.
आणि तुम्ही जे सांगितलं यम पंचेचाळीस एक पाव टाकू शकतो हे शंभर झाडासाठी. आणि तुम्ही जे सांगितलं की दुसरं एक जे तुम्हाला सांगितलं होतं की हां हिवाळ्यातलं
जे दुसरं जे येते हिवाळ्यातलं हिवाळ्यातलं जे येते म्हणजे आता समजा आता दिवाळी झाल्याबरोबर आपण पुन्हा मारतो त्याच्या वेळेस ते हां, तर तो कलर येते समजा गेरव्या, तर तो मारायचा जून महिन्यात.
लावतो, हो, तर ते कसं तयार करायचं आणि किती किती टाकायचं? गेरवा कलर येते. अच्छा, त्यात काय काय टाकायचं?
जून महिन्यातनी त्याच्यात हिंग, डिकेमाली, एक किलोले पाच किलो गेरू मोठ्या झाडाले पाच किलो, एक किलो डिकेमाली, हां, सहा हिंगाच्या डब्या, एक ट्रेपेंटाईलची शिशी हे टाकून द्यायचं त्याच्यात.
हां, अच्छा, मोठ्या झाडासाठी. हां, एक किलो डिकेमाली, सहा हिंगाच्या डब्या, अच्छा, आणि त्याला गेरवा रंग येते.
त्याला गेरवा रंग ते अडीच फुटापर्यंत मारायचा.
बरं, त्या बोर्डो पेस्ट आणि या बोर्डो पेस्टमध्ये काय फरक आहे तुमच्या हिशोबाने?
कोण्या विक्रीचा विक्रीचा बोर्ड का स्वतः तयार केलेला?
हां, नाही नाही, तुम्ही जे म्हणता ना स्वतः तयार केलेला जे आहे.
स्वतः तयार. याच्यातनी हे जाई पडते, मगरी, डिंक्या, बुरशी तीन जाता पडते.
हां
आता हे मला आज चुकलं का का कास्तकाराले सांगितलं नव्हतं मी.
हां हां,
याच्यासाठी एक लिटर जर ट्रेपेंटाईल जर कास्तकारानं आणलं, तुम्हाला सांगतो ते हे इथपर्यंत आपली छटाई होते, इथून इथपर्यंत हे झाड ट्रेपेंटाईलनं मारत आणा तर त्याला बारीकसं छिद्र पाडायचं काट्याचं त्या बकेटले समजा शिशीले शिशीले अर्ध्या लिटरच्या तिले छिद्र पाडायचं.
बरं, हां हां हां, बरोबर आहे. का कायले पाडा छिद्र? बकेटले छिद्र पाडायचा. हां हां, हो हो हो, हां,
छिद्र पाडल्यावर बारीक छिद्र येते, झाडाची इकून दाबली का हे पूर्ण भाग त्यानं ओलं होऊन जाते.
ओलं झालं पाहिजे. अच्छा अच्छा, म्हणजे ब्रश न लावायची गरज नाही.
म्हणजे हा मगरी बरसन लावायची गरज नाही. मगरी डिंक्या बस तशीच येते अर्ध्या लिटरची, तिलेच घ्यायची संघ आणि तिलेच उलीचं क्षेत्र पाडायचं बुडातनी नाही नाही वरतं वरतं झाकणाले झाकणाले अशी दाबली की हे जखम जे आहे हे जखमले साल येऊ शकते.
काय करायचं, एक शिशी घ्यायची आपली बिस्लेरीची. अच्छा हां हां, सुईनं खाली बुडात की वर तर झाकणाले, झाकणाले क्षेत्र पाडायचं. हां हां हां, बरं बरं. जखमीला साल येते.
साल येते ट्रेपेंटाईल म्हणून आहे.
काय कोणतं औषध आहे ते? टर्पेंटाईन ऑइल म्हणता का तुम्ही, जे आपण लाकडाला लावतो ते?
नाही ट्रेपेंटाईल आईल नको, आईल नको टाईल हो ट्रेपेंटाईल भेटते पंच्याण्णवची एक बाटल भेटते अर्ध्या लिटरची.
नाही का? अच्छा, अर्ध्या लिटरची टर्पेंटाईनची कुठं भेटते हे?
हां टर्पेंटाईल कुठेही भेटते दारव्यातनी, म्हणजे कृषी केंद्रात आपल्या हार्डवेअरले हार्डवेअरच्या दुकानात भेटते हे.
नाही नाही तसं नाही, म्हणजे म्हणजे मेडिकल, हां हार्डवेअरच्या दुकानात भेटते. बरं बरं, लाकडाला लावायचं नाही असं सांगायचं ते.
नाही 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 लाकडा लावायचं वेगळं आहे ते आहे, पण ते कलर दुसरा आहे त्याचा, लाकडा लावायचा दुसरा आहे, याचा कलर दुसरा आहे.
बरं बरं बरं, ठीक आहे. हो का, लाकडाला लावायचा कलर दुसरा आहे. अच्छा बरं. तर आता हे समजा आता आपण आता हे तर झालं, मग बोर्डो पेस्ट कसा लावायचा?
हा
आता याची छाटणी जे करायची असते ते छाटणी कशा पद्धतीने केली पाहिजे तुमच्या हिशोबाने?
हा
आपण दुसरं झाड पाहू. तर आता काका आपल्याला समजा आता समजा हे बगीचा दोन वर्षाचा आहे तर याला छाटणी कशी केली पाहिजे आम्हाला थोडंसं करून दाखवा की कशा पद्धतीने छाटणी केली पाहिजे.
हो हा बरं बरं करून देतो ना, करून दाखवतो.
हो करून दाखवा. आणि ते फांद्या काऊन छाटायच्या ते सांगा.
कशा छाटायच्या, काय करायच्या, काय होते याच्यापासून ते सांगतो ना मी तुम्हाला.
हा ते सांगा. हां सांगा.
सगळं बारीक सारीक सगळं छाटायचं ना, वाळलं बिळलं चक.
निकाल पण कलर जाते आपला इथपर्यंत चक ठेवायचा त्याला.
हा कुठपर्यंत समजा म्हणजे जमिनीपासून
मी सांगतो ना, जमिनीपासून हे फू दीड फूट आलं पाहिजे, दीड ते दोन, पुढं चालून दोन येते.
दीड ते दोन फूट. अच्छा हो, आता दीड फूट बरोबर.
आता दीड, आता दीड म्हणजे याची वाढत वाढत पुढं पुढं न्यायला लागते याले.
हम्म, हम्म. हा हा हा.
ते फांदी ठेवली तुम्ही? नाही, त्या भागात चालली जाते. अच्छा, म्हणून ठेवली. म्हणजे ज्या फांद्या आहेत त्या फांद्याच्या बी बारीक छा छा- फांद्या छाटून टाकायच्या. झाड टाकतो ना, करू झाड करू नका. नाही, मी आता प्रेक्षकांना सांगणार की.
हे अंदाज कसा लावायचा की किती वरून छाटलं पाहिजे?
हो ती सांगतो तुम्हाला.
हो
आता हे दोन वर्षाचं झाड आहे, जवळ झाडं सारखे येत नाही.
हो बरोबर.
हे कुठं सहा इंच येते, कुठं नऊ इंच येते, कुठं तीन इंच येते, पण ताप सारखा घ्यायला लागते.
हा हा हा, म्हणजे नवीन जे
तीन इंच आलं तर चालन, पण घ्या लागते.
हा अच्छा, तीन इंच कशाला म्हणत तुम्ही?
आता हे आहे, आता हे जे आहे तर हा गेला एका फुटावर, गेला फुटावर.
शेंडा जे काढते. हा बरोबर, एक फूट काढलेला आहे त्यानं. हो
आता याच्या अंदाजात मागच्या ज्या बसवा लागेल याले, ती याले फुटावरच मारा लागते, तेव्हा ते बसल्या जाते.
हम्म. अच्छा हो, म्हणजे जीव दुखू द्यायचा नाही.
नाही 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 ते कास्तकारच उभा नाही राहत माझ्याजवळ, काय ले सांगाव, केवढी झाड असेल तरी.
हो हो.
मग त्यावेळचा टॉप याच्यापासून समोर किती अंतरावर राहते मग?
हे आता याचा टाप आहे एका फुटावरून सोडून द्यायचा याले.
हो का?
पुढचा तुम्हाला मला घोटीच लावा लागते, येणार नाही मले.
हम्म.
तुमच्या शूटिंगमध्ये आहे ते सांगा लागते तुम्हाला बोलायला.
हो हो. तर अशा पद्धतीने झाड छाटल्या गेलं पाहिजे नाही का?
अशा पद्धतीने झाड छाटल्या गेलं पाहिजे, बुडातही छाटल्या गेलं पाहिजे.
हो
इकुणी अशा यानं आलं पाहिजे ते सारखं, म्हणजे हा गोलोला सारखा राहिला या याच्यात दोन वर्षापर्यंत अखिनी दोन वर्ष अखीन पुढं गेला की हे खांदे आता भोंगळे व्हाव नाही झाड, या उद्योगाने हे खांद्या ठेवा लागणार, झाड भोंगळे माहीत पडते हे खांदी काढली तर.
हो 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 हो. अच्छा, बरं,
म्हणून हे डांग ठेवायचे, हे डांग पुढच्या कटाईत निघते. मा सारखा सापडला तर बैल सापडला तर निघत नाही,
बरोबर. हो. अच्छा, बैल सापडला ते ठेवूनच देते ते.
ठेवून देते.
हो. आणि ज्यावेळेस आता आपण लागवड करतो तर लागवड करते वेळेस समजा ते जे डोळ्या म्हणतो आपण, डोळ्या, बरोबर आहे, ते डोळा कोण्या दिशेनं असला पाहिजे?
हो हो, तो सूर्यासंबर दिशेने राहायला पाहिजे थोडासा कलता का हवेचा दाब ज्या अर्धी हा सूर्यासंबर निघते, म्हणून या दाबानं झाड चिरू शकत नाही.
हां हां हां, बरोबर आहे. याच्यावर आता कोणत्या रोगाची फवारणी, कोणत्या रोगासाठी आपण फवारणी केली पाहिजे? किंवा आता हे जे झाडं पाणी पिवळे दिसू राहिले समजा इकडं, हे जे पानं आता आपल्याला असे पिवळसर दिसू लागले, हे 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 तर मग हे काय बा कारण असू शकते किंवा काय फवारणी केली पाहिजे?
ह ह हे हे काय आहे, हे आहे का नाही, याच्यावर एक तर बॉस्टीन एम पंचेचाळीस ब्लो कापर,
हो हा, ब्लू कॉपर हे दोन तीन सोबत घ्यायचे का?
हे दोन नाही एक एक मारायचं तीस मिलीनं अलटून पलटून तीस तीसनं, किंवा मास्टर कॉपर आहे, मास्टर कॉपर नावाचा आहे, ते ते पस्तीस मिलीने मारायचा.
हा, एक आलटून पालटून मारायचे. बरं बरं. हां, मास्टर कॉपर नावाचा आयटम आहे. हां हां, ते मारला पाहिजे. बरं.
त्याच्याच्याने गयातला कास्तकार असन, गयातलेला असन कास्तकार हो, ते त्याला सांगायचं अर्धा लिटर एका पंपाले ताक आलं पाहिजे, तांब्याचं भरणं तुझ्या घरी असन तर तीन लिटर ताक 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 टाकायचं.
हां, म्हणजे पैशानं कमी असं कमजोर असेल. हां, टाकाचं तीन लिटर टाक त्या भरण्यात टाकायचं.
सातव्या दिवशी याच्यातलं काढ आणि झाडावर मार अर्ध्या लिटरनं,
हां, म्हणजे मग ते मी काय म्हणतो अर्धे लिटर पंपाला घेऊन तिसऱ्या दिवशी, सातव्या दिवशी फक्त झाकून ठेवून द्यायचं.
अर्धा लिटर तिसऱ्या नाही सातव्या दिवशी, सातव्या दिवशी मार, फक्त तांब्यात ठेव, तांब्याच्या भरण्यात राहिलं पाहिजे.
बरं बरं. तर काका तुमच्या हिशोबानं डिंक्या रोग कसा असते किंवा कुठं एखाद्या झाडावर तुम्ही पाहिला असेल तर आपण तिथं जाऊन दाखवू, आपण प्रेक्षकाला दाखवू की डिंक्या का असते बा.
हा
दिसला का तुम्हाला एखाद्या झाडावर कुठं?
याच्यात नाही जाय, याच्यात मी जिथपर्यंत हो इथपर्यंत डिंकी आणि मगरी त्याला येऊ देणारच नाही.
नाही. हां, तर नाही, डिंक्या येऊ देत नाही, तुम्ही येऊ देत नाही. बरं बरं. तर आता कसं ओळखायचं ते डिंक्या आला म्हणून?
डिंक्या बरोबर आहे तुमचं.
हं.
अशी एवढी जागा राहते, हे हे आता एवढी जागा कशी आहे, हे गेलेला अशी एवढी जागा राहते, हिची साल निघालेली आहे.
हां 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 हां, हिची साल निघालेली आहे समजा.
हे आता हे साल निघाले या जागेवर जर डिंक्या तयार होते तर याचे हे जे पादरं असे पूर्ण खाली व्हायचे, धारा व्हायचे तात्पुरत्या अशा इथपर्यंत येणं, इथून इथं जाणं, इथून येणं, तर हा भाग पूर्ण पिवळा पाडते याच्यातून.
हां. हं. हं. अच्छा अच्छा, धारा दिसते दा. हां, हो हो. हां. हं. हं, हं. हो.
आणि याच्या अंदर जे जंतू असते बारीक, ते जंतू राहते याच्यात, मग छिद्र फाडते त्याने.
हं. हो का? मग ते छिद्र पाडते. आणि ते मगऱ्या म्हणता तुम्ही, काय मगऱ्या काय प्रकार आहे?
मगरी जे आहे तर ती अशा खाच्याईन होती, या खाच्यात दोन्ही गाल्याच्या मंदात त्याच्या अंदर होई राहते खोडकिडा म्हणून वरून भुसा फेकत राहते.
हां. हो, दोन गाल्याच्या मधात फांद्या. हो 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 हो. बरं, ते ते कसं मग त्याचं हे करा, टर्पेंटाईन होते का?
ते ट्रेपेंटाईन टर्पेंटाईल, हो टर्पेंटाईल इंजेक्शनमध्ये टाकायचं आणि ते त्याच्यातनी सोडायचं.
त्या छिद्रात टाकायचं का? हां
जिथपर्यंत निघत नाही इथपर्यंत लोट येत नाही इथपर्यंत त्यालाच ठेवायचं.
हां
ते अळी दोन मिनिटातनी बाहेर येते.
येते. हो का? कशा कोण्या रंगाची असते अळी?
ते काळ्या रंगाची जशी कशी आपली झाडावर अस्वल पडते बस बस अशाच रंगाची राहते, पण बारीक राहते.
अस्वल पडते तशी. अच्छा हां. आणि ते त्याच्यात जाऊन बसते आणि ते छिद्र पाडते.
बस झाली अशी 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 इतकी बारीक असते ते.
हो का?
ते बरोबर त्याच्यात जाऊन बसते.
हां हां. आणि ते मग को कोरू कोरू खाते आणि ते बुगदा बाहेर पडते.
ते ते करू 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 बुगदा बाहेर पडते, ते जाई मारते याले, बुगदा जाई मारते.
बरं. हो हो, जाळी मारते. बरं. तर मग ते समजा जर ते एक वेळा जर ते अळी आपण बाहेर काढली तर डबल येऊ शकते का अळी?
हो नाही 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 डबल येणारच नाही.
नाही का?
नाही एक तर मग निर्दमच ते जर बाहेर दिसली नाही किंवा हे आता बाहेर निघायची जे नाही तर मग कापसाचा बोळा करायचा, त्या छिद्रातनी खोसून द्यायचा नुसतं, म्हणजे छिद्र बंद करून टाकायचं नाही, टर्पेंटाईल टाकून टाकून त्याला बंद करायचं, बस बुजून द्यायचं.
हां. नुसता म्हणजे अळी बाहेर. अच्छा, टर्पन्टाईन टाकून, म्हणजे ऑइल टाकून द्यायचं आणि कापसानं बुजून द्यायचं. पहिले लोक पेट्रोलचा वापर करे.
पहिले वापर मी करू नाही नाही, हेच बरोबर आहे टर्पेंटाईल.
पेट्रोल बरोबर आहे का का ऑइल बरोबर आहे?
काका
हो
टर्पेंटाईन ऑइल बरोबर आहे.
भंडारवाल्याच्या याच्यात आम्ही टाकतो ना.
डर भंडारवाल्याच्या यात काय करायचं?
हा, इंजेक्शन असे इंजेक्शन टाकले त्याचे
हां हां मी आखरी पण तिकडंच मी होतो, मी अठरा
हां हां,
त्याला मातीचे पेंड असे चिपकून देतो आम्ही त्या
वर्षे काढले.
वरून.
क्षेत्रावर वरून असे असे
हो
हो हो हो, अच्छा.
याच्यात निघाले आहेत क्षेत्रात ते मग
बरं, ते जमे का पण ते झाड मग शंभर टक्के तिथून डबल बुगदा निघणारच नाही.
हो हो जमते शंभर टक्के, होणारच नाही.
बरं, आता ते झालं मगऱ्या आणि समजा डिंक्या. तिसरं काय म्हणलं तुम्ही आणखी?
डिंक्या बुरशी, बुरशी बुडाला साल कटलेली राहते इतकी.
बुरशीत. हां हां, बुडात ते कसं ओळखायचं?
हो इतकी साल कटली की याचे पानं ते झाडच सांगते, याचे पावळं पिवळे पडणं, झाड कोमावणं.
हां हां, ते एक झाड पिवळं आहे म्हणे, ते कुठं आहे?
हो पिवळं झाड असलं का त्याच्या खाली बुरशी आहेच, मी दाखवतोच त्याच्या खाली तुम्हाला आता
हे बघ, हे झाड. आता हे झाड काय समजा सोबतच लावलेलं आहे, गेले दोन वर्ष झाले.
सोबतच आहे याच्या, हे बुरशी आहे याले बुडात, बुडात बुरशी आहे.
हो का? बुडात बुरशी आहे. कोणती बुरशी असू शकते
हो हे झाडासाठी बुरशी म्हणजे हे अलग येते खोडकिडा.
म्हणजे? बरं, मग आता याले काय उपाय करायचा?
हिच्यासाठी काय एम तीन याच्यातलं एम पंचेचाळीस ब्ल्यू कापड, याच्यातलं कोणतंही पाणी करायचं त्याचं एक लिटर भोवतालून हे खोदून टाकायचं, एवढी जागा साईडनं उकरून घ्यायची, बस बस बांगडी अकरात उकरून घ्यायची आणि त्याच्यातनी तेवढं सोडून द्यायचं.
अच्छा, हो हो हो, उकरून उकरून घेऊन, म्हणजे बांगडी आकारात उकरून घ्यायचं. हा बरं, आता एक इकडे या थोडंसं. तिथं एक झाड दिसत आहे पहा. ते झाड काय समजा प्रकार आहे ते झाड म्हणजे कसा निस्तेज दिसत आहे झाड पहिली गोष्ट. आणि त्यानंतर झाडाची वाढ, जसं आता हे झाड दोन वर्षाचंच आहे, बरोबर आहे ना? हे झाड दोन वर्षाचंच आहे.
दोनच वर्षाचं आहे
हे झाड पहा, हे झाड दोन वर्षाचं आहे.
ते. हो ते ते एकच एकच जमीन सारखी सारखे सारखे.
मग जमीन सारखी, खतं सारखे, औषधं सारखे, कटाई सारखी.
हे पिवळं का पिवळं पडलं, पिवळं पडलं याच्यातनी बुरशीशिवाय याच्यात दुसरा प्रकार याचा काहीच नाही, काहीच नाही याच्यातनी.
आता हे काय प्रकार आहे? काहीच नाही. बरं, ड्रिंचिंगला शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी आहे का होतेच म्हणून?
हो हो एक नंबर.
बरं, मग फवारणीतून द्यायची का बुडातून?
पुन्हा डेचिंगचं औषध वेगळं आहे.
हां, कोणतं?
कसं आहे,
हां
एक शंभर झाडासाठी एक किलो मोरचूत,
शंभर झाडासाठी एक किलो मोरचूद, हां, एक किलो कळीचा चुना, दोनशे लिटर पाणी,
मोरचूत, एक किलो कळीचा चुना पाकिट, दोनशे लिटर पाणी, पाच लिटर गोमित्र
पाच लिटर गोमूत्र, हे एका ठिकाणी करायचं.
एका ठिकाणी करायचं, एका टाकीतनी.
किती दिवस ठेवायचं असं काही?
हे पाच सात दिवस ठेवायचं.
हां,
गोमित्र वेगळं, आपलं मोरचूत वेगळं ठेवायचं. तीन लिटर गोमतिरातनी, तीन लिटर गोमतिरातनी तीन दिवस मोरचूत वेगळं ठेवायचं.
मोरचूद वेगळं ठेवायचं. हां हां, तीन लिटर गोमतीरातनी मोरचूद वेगळं टाकून ठेवायचं.
हां, आणि ते नंतर चौथ्या दिवशी टाकीत टाकायचं.
हां, त्या टाकीत काय काय असलं पाहिजे?
त्या टाकीत काहीच नाही राहत, नुसतं पाणीच राहते, नुसतं पाणी दोनशे लिटरचं त्याचं.
अच्छा, नुसतं पाणी, त्या पाण्यात हे टाकून द्यायचं.
हे जर एक किलोचा चुना आहे तर हे तीन लिटर पाण्यातनी अलग गरम करायचा चुलीवर,
एक किलो चुना चुली पाण्यात टाकून, हां, तीन लिटर पाण्यात टाकून चुना, ते चुना नंतर टाकायचा.
चुलीवर गरम करायचा म्हणजे शिजवायचा त्याला जरासा पाण्यात टाकून, तीन लिटर पाण्यातनी, आणि ते धरायचा आणि टाकीत टाकून द्यायचा, नंतर टाकीत टाकायचा.
तर मंडळी, मी आशा करतो की तुम्हाला सुद्धा बऱ्याचशा गोष्टी बारीक सारीक बाबी याच्यातल्या लक्षात आल्या असेल. ज्यांना नवीन बगीचा लागवड करायचा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता, कारण जसा तुम्ही बगीचा लावता पाच सहा वर्ष झाले की तुम्हाला सुद्धा त्यातली थोडीशी माहिती होऊन जाते, परंतु ज्यांनी नवीन बगीचा लावला असेल त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. तर काका धन्यवाद आम्हाला एवढी महत्त्वाची माहिती दिल्याबद्दल, धन्यवाद.
नमस्कार.